नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 6 जून 2025. तर बघा मित्रांनो, आज राज्यामध्ये जबरदस्त पाऊस हा वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी जिल्ह्यात त्या ठिकाणी झाला. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आज बऱ्याच भागामध्ये पाऊस झाला. तर बघा, मी साधारणपणे मागच्या 2 जे व्हिडिओ झाले त्याच्यात बोललो होतो बघा, मान्सूनचा खंड परंतु वळीव पावसाचा खंड नाही आणि त्याच पद्धतीने पाऊस अगदी सुरू झाला. माझे व्हिडिओ जे पाहत असतील त्यांना सर्वांना माहिती आहे की मी सांगितलं होतं की मान्सून पावसाचा खंड आहे. ती मान्सूनचा खंड ती इमेज देखील तुम्हाला दाखवून देतो. परंतु बघा, हवामानाचा अंदाज सुरू करूया आपण आता. तर भारताच्या आसपास अशा सिस्टम बनलेल्या आहे. तर हिमालयाच्या आसपास एक लो प्रेशर आहे आणि हवेचे झोत ह्या दिशेकून येतात. अरबी समुद्रावरून देखील बाष्प येतं. या बाजूला एक लो प्रेशर एरिया आहे आणि ट्रफ बनली आहे आणि ह्या दिशेला देखील एक ट्रफ बनली आहे. अशी सिच्युएशन साधारणपणे भारताच्या आसपास बनलेली आहे. बघा, आता बऱ्याच ठिकाणी चर्चा आहे की मान्सूनचा खंड. आता खंड कशाला म्हणतात ती गोष्ट एक समजून घ्या. खंड म्हणजे साधारणपणे 21 दिवसाच्या पुढे जेव्हा पाऊस येत नाही त्याला खंड म्हणतात. आणि आपल्याकडे जो काही मान्सून येतो तो 7 जूनला आपल्याकडे मान्सून येत असतो. आता खंड लोक म्हणतात, तर जो मे महिन्यामध्ये जो 25-26 दिवस पाऊस महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण कोसळला, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी धरणांमध्ये पाणी आलं, काही ठिकाणी नद्यांना पाणी आलं, काही ठिकाणी जमिनी तयार झाल्या, तर काही ठिकाणी अजूनही इतकं पाणी झालं आहे तर ती वापसा कंडिशन नाही त्या ठिकाणी. त्यामुळे लोकांना असं वाटलं की पावसाळा सुरू झाला. ऑलरेडी हा जो पाऊस झाला हा अवकाळी श्रेणीचा किंवा ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे सर्व इम्पॅक्ट त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्यावर, पावसावरती. आणि तो जो पाऊस झाला मित्रांनो, तर त्या पावसाचा आणि मान्सूनचा काही एक संबंध नाही आहे. <coughs> आता बघा, साधारणपणे असं धरलं जातं की मान्सून जो मोजला जातो आपल्याकडे तो 1 जूनपासून त्या ठिकाणी मान्सून जे काही वार्षिक पर्जन्य असतं ते 1 जूनपासून धरलं जातं. त्यामुळे 1 जूनच्या आधी जो पाऊस झाला तर तो पाऊस हा मान्सून नसतो. आपल्याकडे 7 जूनला पाऊस येतो साधारणपणे. आणि मान्सून सध्या जर तुम्ही बघितला तर बघा, साधारणपणे या भागाच्या आसपास मान्सून आलेला आहे आणि 5 दिवसापासून हा मान्सून याच ठिकाणी रेंगाळला आहे. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की पावसाचा खंड आहे. ऑलरेडी मान्सून हा 7 जूनलाच येत असतो. तो नॉर्मल लिमिट जो होतं त्याचं, त्यामुळे तो जलद ह्या भागापर्यंत आला. परंतु मान्सून जो प्रोग्रेस करतो, बघा कसं असतं की जो ॲक्सेस ट्रॉप ऑफ मान्सून आपण ज्याला म्हणतो, northern limits of south west monsoon, तर हा मान्सून जेव्हा प्रोग्रेस करतो तर जेव्हा हिमालयाकडचे दाब कमी होतात त्याच वेळेस मान्सून हा फास्ट जात असतो.
बदल महाराष्ट्राच्या हवामानात त्या ठिकाणी होणार आहे ते देखील आपण बघूया. परंतु मित्रांनो बघा, मान्सून हा 7 जूनला त्या ठिकाणी येत असतो, हे एक लक्षात घ्या तुम्ही. आणि दुसरा मुद्दा असा की साधारणपणे जे लोक खंड म्हणताय, आता खंड कधी पडणार आहे की 7 जूनला 2 दिवस पाऊस पडला आणि त्याच्यानंतर जेव्हा पाऊस पडत नाही त्याला खंड म्हणतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे पेरणीच्या तारखा ऑलरेडी ह्या अगदी एकादशीच्या नंतर पेरणी होत असते, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे याला खंड काही म्हणता येणार नाही, कारण तो जो पाऊस झाला तो मान्सूनमध्ये त्या ठिकाणी त्याला मोजलं जात नाही. आता इथून पुढे जो पाऊस सुरू होणार, आता मोठे बदल जे होणार आहे आपण ते त्या ठिकाणी बघून घेऊया. आता काय होणार आहे की साधारणपणे 12 जून नंतर ही जी रेषा आहे ही फास्ट प्रोग्रेस करणार आहे. अगदी ती रेषा ह्या भागात जलद वरती सरकणार आहे, म्हणजे मान्सून हा ॲक्टिव्ह होणार आहे त्या ठिकाणी. तर तो कुठल्या सिस्टमने ॲक्टिव्ह होणार आहे आपण ते देखील बघूया. बघा, आपण हवामानाचा अंदाज तर बघू आणि पुढच्या 4 दिवसामध्ये काय घडणार आहे ते देखील पाहणार आहे आणि जूनच्या शेवटपर्यंत काय घडणार आहे ते देखील आपण या मॉडेलच्या आधारे बघून घेऊया. तर बघा, ह्या ठिकाणी असं दिसतंय की 16 ते 20 जूनला या ठिकाणी एक लो प्रेशर तयार होते. बघा, हे लो प्रेशर, तर त्या लो प्रेशरचा ट्रॅक हा साधारणपणे ह्या भागात आहे. बघा, म्हणजे वेलमार्क लाईन बनते आणि हा लो प्रेशर एरिया साधारणपणे 12 तारखेला ह्या ठिकाणी डेव्हलप झाल्यानंतर तो 20 तारखेपर्यंत तो गुजरातच्या तटापर्यंत येणार, तेव्हा महाराष्ट्रात त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. तर आता त्यावेळेस मात्र मान्सूनची जी रेषा आहे ती ह्या भागात आहे सध्या करते. बघा, साधारणपणे 19 ते 20 जूनच्या दरम्यान संपूर्ण मान्सून हा आपल्याला कव्हर करणार आहे. त्यामुळे जे खंड कशाला म्हणतात की 7 जूनला पाऊस आला त्याच्यानंतर 21 दिवस पाऊसच येत नाही, त्याला खंड म्हणतात. आणि भारतीय हवामानशास्त्र विभाग हे 1 जूनपासून मान्सून त्या ठिकाणी त्यांचं जे काही मोजणी असते त्या ठिकाणी त्याचे पॅरामीटर्स असतात ते 1 जूनपासून त्या ठिकाणी धरलं जातं. आता हे जे लो प्रेशर तयार होणार तर हे जेव्हा येणार तेव्हा मान्सून जोरात प्रोग्रेस करणार आहे. 12 तारखेनंतर ही रेषा वरती सरकण्यास त्या ठिकाणी सुरुवात होईल. बघा, 15 जूनपासून ते 25 जूनपर्यंत हा जो मॅप दिसतो, लाल जो भाग दिसतो या ठिकाणी, लाल भाग म्हणजे अधिक पाऊस, त्याचा हा गुलाबी भाग म्हणजे त्या ठिकाणी मध्यम पाऊस आणि ग्रीन झोन हा जो कमी पाऊस असा त्या ठिकाणी दर्शवतं. तर साधारणपणे हा जो भाग मी लक्षात घ्या तुम्ही, तुमच्या लक्षात येईल की 12 मी जे सांगितलं होतं की दीपक जाधवने जे सांगितलं होतं ते तुमच्या लक्षात येईल की भाऊ बोलले होते की साधारणपणे ह्या भागामध्ये 16 तारखेपासून ह्या भागातून पाऊस सुरू होईल आणि तो पाऊस हळूहळू उत्तर महाराष्ट्राकडे त्या ठिकाणी सरकणार आहे. म्हणून हा जो मॅप आहे की जून महिन्यामध्ये असं खंड तर नाहीच, परंतु जोरदार पाऊस हा 15 तारखेनंतर होणार आहे.
बघा, आज 6 तारीख होती, तर आज देखील उत्तर महाराष्ट्राच्या भागात साधारणपणे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुण्याच्या सातारा आणि रत्नागिरीपर्यंत बऱ्याच भागात पाऊस झाला आणि मराठवाड्याच्या भागात विरळ पाऊस झाला त्या ठिकाणी, आणि म्हणजे कमी भागात पाऊस झाला. तर 6 तारीख आज होती. उद्या 7 तारखेला बघा, 7 तारखेला की साधारणपणे नाशिकच्या आसपास या ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाशिकमध्ये होणार. तर नाशिकचा संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या पाऊस त्या ठिकाणी दुपारनंतर वळीव स्वरूपाचा पाऊस होणार. पुण्याच्या आसपास देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या भागात जो पश्चिम भाग आहे, दक्षिण पश्चिम भाग, त्याच्यामध्ये शक्यता आहे. त्याच्यानंतर पुण्याचा भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी आणि कोकणचा जो भाग आहे या भागामध्ये पावसाचे चान्सेस आहे उद्या. तर साधारणपणे पूर्व भागात जर पाहिलं तर जिथे स्थानिक वातावरण निर्माण होईल त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी उद्या आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या GFS मॉडेलचे फॉरकास्टिंग आपण बघत आहोत. तर बघा, आज ही जी इमेज आहे आपण 7 तारीख बघितली, तर आता 8 तारखेला काय सिच्युएशन तर होईल. 8 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या नाशिकच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावकडे देखील 8 तारखेला पावसाची शक्यता आहे, लक्षात घ्या. नंदुरबारकडे आणि धुळ्याकडे थोडीफार शक्यता ही कमीच आहे त्या ठिकाणी. मात्र अकोला आणि अमरावती 8 तारखेला पाऊस दिसतो. जालन्यापर्यंत पावसाची शक्यता आहे. इकडे पुण्याकडे शक्यता चांगली आहे, साताऱ्याकडे देखील शक्यता चांगली आहे, कोल्हापूर, सोलापूरकडे आणि या कोकणच्या भागामध्ये शक्यता त्या ठिकाणी चांगली आहे. नागपूरकडे मात्र 8 तारखेला शक्यता हे मॉडेल त्या ठिकाणी कमी दाखवतं. मात्र 9 तारखेला सिच्युएशन बदलते बघा. उत्तर महाराष्ट्राकडील भागात पाऊस तर होईलच 9ला देखील, पण कमी होईल थोडासा. पुण्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईच्या रत्नागिरीच्या आसपास इथं पावसाची शक्यता, रत्नागिरी आणि रायगडच्या आसपास. मात्र त्यावेळेस इकडे काय होतं की साधारणपणे बघा अकोला, अमरावती आणि अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या भागामध्ये जोरदार पाऊस हा 9ला होईल. त्याच्यानंतर जालन्याचा भाग, अगदी नांदेडच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. इकडे चंद्रपूर, नागपूरकडे थोड्याफार शक्यता त्या वाढतात. इकडे सोलापूरकडे शक्यता आहे. कोल्हापूर आणि सांगलीकडे देखील त्या 9 तारखेला शक्यता आहे. दुपारनंतर वळीव स्वरूपाचा पाऊस. आज 6 तारखेला बघा अशी परिस्थिती होती. साधारणपणे या भागामध्ये जोरदार त्या ठिकाणी बाष्प होतं, तर हे स्थानिक क्लायमेट निर्माण होता. मी तुम्हाला स्पष्टच सांगितलं होतं आधी की मान्सूनच्या पावसाला ब्रेक आहे. मान्सून फक्त ह्याच भागात सक्रिय आहे, याच्या खाली ह्या भारतात, परंतु वरती मान्सून त्या ठिकाणी अजून प्रोग्रेस केलेला नाही आणि तो पुढच्या काळामध्ये 12 तारखेनंतर जबरदस्त पद्धतीने मान्सून त्या ठिकाणी प्रोग्रेस करणार आहे. कारण ह्या ठिकाणी एक लो प्रेशर तयार होणार आणि त्याचा ट्रॅक असा आहे, त्याच्यामुळे पाऊस जो सुरू होणार 12 तारखेला, 12 तारखेला ह्या भागात पाऊस सुरू होणार. बघा साधारणपणे बघा तुम्ही आता 12 तारखेला ह्या भागात पाऊस सुरू होणार. हळूहळू 13 नंतर असा 14, 15, 16 हळूहळू महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 13 तारखे नंतर पाऊस सुरू होईल. 14, 15, 16, 17, 18 आणि 19, 20पर्यंत पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. हा एक अंदाज लक्षात घ्या. दुसरं असं, आता जो उद्या जी काही 7 तारीख, 7, 8 आणि 9 तर याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्राकडून पाऊस हळूहळू मराठवाड्याकडून विदर्भाकडे जातो. आता 7, 8, 9 जसं जसं तारीख पुढे जाईल तसं तसा पाऊस हा उत्तर महाराष्ट्राकडून विदर्भाकडे जाईल. त्याच्यानंतर 10 तारखेला पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या संपूर्ण राज्यातल्या थांबतील. फक्त ढगाळ वातावरण राहील त्या ठिकाणी, पण पावसाची शक्यता या बऱ्याचशा कमी होतील. 10, 11 आणि 12 3 दिवस पावसाचे चान्सेस खूपच कमी होत आहे. 9लाच बऱ्याच उत्तर महाराष्ट्रातून म्हणजे नाशिककडून पावसाच्या शक्यता कमी होतील. तर त्यावेळेस मात्र तुम्ही काय करायचं आहे, त्या काळात तरी जे काही शेतीचे कामं आहे त्या ठिकाणी करून घ्या. कारण 12-13 तारखेनंतर किंवा उत्तर महाराष्ट्राकडे थोडासा उशीर येईल तो पाऊस, म्हणजे 14-15 नंतर ॲक्टिव्ह होईल कदाचित. त्यामुळे जे उत्तर नाशिककडे मात्र तो त्यावेळेस पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या थोड्याशा उशिरा सुरू होतील कदाचित. मात्र ह्या भागामध्ये मराठवाड्याचा हा भाग हळूहळू पूर्ण कव्हर होईल त्याला. तर हेवी रेन असेल त्याच्यामध्ये. बघा इकडे खालचा जो भाग आहे या महाराष्ट्राचा, दक्षिण महाराष्ट्र, जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होणार आहे, तो लक्षात घ्या. आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस झाला आज. बरं, काही गावामध्ये अगदी पूर वावरातून जमिनीतून त्या ठिकाणी पूर वाहिले अशी परिस्थिती स्क्रीनवर देखील तुम्ही बघून घ्या कशा पद्धतीने तो पाऊस झाला. आणि हा पाऊस साधारणपणे उद्या देखील, उद्या 8 तारखेला, 7 तारखेला आणि 8 तारखेला चांगल्या प्रकारच्या पावसाचे चान्स त्या ठिकाणी आहे. त्यामुळं लक्षात घ्या आणि मेघगर्जनेसह त्याच्यामुळे सुरक्षित त्या ठिकाणी राहा, कारण विजा पडण्याचे चान्सेस हे फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. कसं असतं की आपण जे काही सांगतो संपूर्ण मॉडेल आधारित आणि शास्त्राच्या आधारित त्या ठिकाणी सांगत असतो, म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. साधारणपणे पुढचा पाऊस हा आपल्याकडे 13 तारखेला महाराष्ट्रात सुरू होईल. 14 तारीख ते 20 तारखेपर्यंत पाऊस पडणार हा अंदाज आपण सांगितला आहे आणि लक्षात घ्या. आणि असं असतं की मी सर्वच जिल्ह्यांचा राज्यातील त्या ठिकाणी अंदाज सांगत असतो आणि आमच्या नाशिक जिल्ह्याचा देखील त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी अंदाज सांगत असतो, परंतु हा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्या कामाचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.